इकडे आंदोलन करता येत नाही या मैदानाबाहेर. मुंबईमध्ये इथंच आंदोलन करता येतं.
तुम्ही बाहेर पण जाऊ देत नाही.
कशासाठी जेवण आणून द्या तुम्हाला? आम्ही बोलवलंय, आम्ही बोलवलं का तुम्हाला?
पोलीस प्रशासनाला कुणी काही बोलत नाही. आपला लढा सरकार विरुद्ध, त्यांना बोला, त्यांना काही ते आपल्याला सहकार्य करताय, शांत राहा फक्त. ए, पोलीस प्रशासनाबद्दल कोणी बोलू नका रे. ते नाला कोणी रे, त्याला मागं वळ रे.
खोटं वाटत असेल, PSB अधिकारी सुद्धा त्या प्रयत्नात आहे.
सर, आता तुम्ही काल काय म्हणलो आम्हाला?
तुम्ही लाख
तुम्ही आम्हाला मतदानाला मागे
ए, एक मिनिट, मॅडम काय म्हणतात ऐका 2 मिनिटं.
का आमची शासन दखल घेत नाही? आम्ही मतदान केलं नाही का? आम्ही भारताचे नागरिक नाहीत का?
आता तो संपला सर, मला बोला. आता का दखल घेत नाही त्याला मी काय सांगणार?
आम्हाला इथून बाहेर सोडा.
तुम्हाला जर हे करायचं होतं तर तुम्ही कशाला आंदोलनाला बसला मग?
संविधानिक पद्धतीनेच घेऊन आलो ना आम्ही.
9 दिवस झाले सर आंदोलन.
अहो, घरदार सोडून
काहीच करत नाही.
बाहेर जाऊ नका. बाहेर नाही, बाहेर नाही, पण
तुमची भेट आली आणि तुम्हाला जर नाही नेलं तर तुम्ही पोलिसांना मग?
साहेब, मान्य आहे तुमच्या गोष्टी. आता आमच्या माता बहिणी इथं आल्या, बरोबर आहे? रात्री कुठं झोपायचा काय प्रश्न आहे? मग तुम्ही आम्हाला इथं संधी द्या.
तुमचा प्रश्न आहे तो, तुमचा वैयक्तिक प्रश्न, त्यांनी कुठे रात्री झोपायचं?
5:30 वाजता बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आमचा प्रश्न नाहीये. चुकीचा
आमची जर जबाबदारी असेल, एखाद्याही प्रश्न सुसाईड वगैरे जर काही करून घेतला असेल, तर त्याचा जबाबदार कोण असेल मला सांगा.
चुकीचा प्रश्न उपस्थित करूच नका तुम्ही. चुकीचा प्रश्न उपस्थित करायचाच नाही. कोण नाही, आम्ही नाही जबाबदार त्याला. आम्ही याच्या बाहेर तुम्हाला पाठवणार नाही. शासनाने भेट द्यायची की नाही तो त्यांचा निर्णय आहे. इथं कुणी झोपायचं काय तो आमचा विषय नाही.
तुम्ही 5:30 वाजता बाहेर सोडताय ना?
हा.
5:30 वाजता करू. चला.
तुम्ही तिकडे गेला, तिथून परत आणणार तुम्हाला.
ए, 5:30 वाजता चला.
चला. हा, जाऊ दे, चला, जाऊ, चला, जा जा जा, चल, जा जा, तिकडे जाऊन बसा, चला.
5:30
हो, जाऊ दे, जे हातात आहे ते करायचं, खोटं आश्वासन नाही द्यायचं, त्यांना पण कळतं. बसा तिकडे जाऊन बसा, जाऊ बसा.
सरकारने आम्हाला खोटे आश्वासन दिले, आमच्या पोटा पायावर लात मारली सरकारनं आमच्या.
कोणी मारली?
सरकारनं मारली.
तुम्ही बोला ना.
सरकारलाच बोलायचं सर.
बोला, तुम्हाला बोलायला काय, पण मुंबईमध्ये या ग्राउंडच्या बाहेर आंदोलन करता येत नाही.
आमच्या पोटापाण्याचा प्रश्न, आम्ही त्यांना प्रत्यक्ष
काही तुमची अडचण 100 नाही, 1001% खरी असेल, परंतु या ग्राउंडच्या बाहेर जाऊन आंदोलनाला परवानगी नाहीये.
आमचा प्रॉब्लेम कसा? हो सर, पण आम्हाला
आम्ही तेच सांगतोय तुम्हाला, आम्ही तुम्हाला कशाला हे करतोय? ह्याच्या बाहेर तुम्हाला पाठवू शकत नाही.
ते तर इथे येऊ शकतील ना.
ते नाही येत, त्याला आम्ही काय करणार?
सर, तुम्ही सपोर्ट नाही करणार आमच्या.
अरे, आम्ही मेसेज पाठवायचं काम करतोय, पण भेट द्यायची ज्यांना तुम्हाला भेटावं वाटतं त्यांनी इथं सांगायला हवं ना.
पोटापाण्याचा प्रश्न आहे. अशा योजना सरकारने काढायलाच नाही पाहिजे जे त्यांनी पूर्ण करू शकत
तुम्ही त्याबद्दल बोला ना, आम्ही काय त्याच्याबद्दल म्हणणार नाही कुठली योजना काढा किंवा काढू नये.
मग मतदानाच्या वेळेस पण आम्हाला आश्वासन सरकारने पण सर नाही द्यायला पाहिजे सर.
आम्ही नाही बोलणार. अरे ते नको ते, मी त्याच्यावर कसं कमेंट करणार?
नाही, नाही, तेच तुम्ही बोलताय ना.
मतदानाच्या दिवशी आश्वासन देऊ नये वगैरे, याच्यावर मी कमेंट कशी करणार?
तसं नाही सर.
तुम्ही प्रश्न शिकलेले आहात, प्रश्न काय उपस्थित करायचा विचार करून तरी करा.
तुम्ही विचार करून तरी प्रश्न उपस्थित करावे. एवढा वेळ बसला तर अभ्यास करून तरी प्रश्न उपस्थित करा.
बघा, आज जर भेट झाली नाही तर आम्ही आझाद मैदान सोडणार नाही, नाहीतर जेलमध्ये जायला तयार आहे आम्ही.
भावनिक होऊन प्रश्न उपस्थित नाही करून चालत की निवडणुकीत आम्हाला आश्वासन दिलं होतं आणि काय, याला कोण उत्तर देणार नाही तुम्हाला, कोणच नाही.
बस, काल सर तुमचं म्हणणं ऐकलं आम्ही, आम्ही गेलो सोडून, पण आज करणार नाही मॅडम.
तुम्हीच विचार करा, तुम्हाला उत्तर मिळेल का?
बस, चला चला
तुम्ही इतके बसला तर विचार करून तुम्ही काहीतरी प्रश्न उपस्थित करायला पाहिजे. अहो महिनाभर बसा, आम्ही कुठे तुम्हाला नाही म्हणतो, पण इथं मर्यादा आहे कायद्याची, तिथं बाहेर जाता येत नाही.
बरं चला, पोलीस प्रशासन ऐका 2 मिनिटं, चला तिकडे चला, त्यांचं ऐका 2 मिनिटानंतर बसून काय ठरवत ठरू. चला चला तिकडे, ते म्हणले 5:30 वाजता निघा म्हणून, जा चला, त्यांना डिस्टर्ब करू नका.
आता
चला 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 चला,
कालपासून तेच चालू आहे, जायचं यायचं जायचं
पायावर दगड मारून होते.
आता जाऊन दे,
यायचं, कोणीच नाही ऐकत.
मुंबई पोलिसांना काय हे नवीन नाही.
अहो जाऊन देत नाही 5:30 नंतर, त्यांची जिम्मेदारी असते.
आम्ही जे आहे ते सत्य सांगतो, खोटं सांगणार नाही. कितीतरी मोठी असं होणार नाही की इथल्या पोलिसाला तुम्ही मेसेज दिला आणि तो पाठवणार नाही.
त्या मार्गाने जाऊ नका.
मुंबईचा पोलीस असं कधीच करणार नाही कुठल्या. परंतु काय असतं की तिथे पण वरिष्ठ आहेत, ते अतिवरिष्ठ असतात. तिथपर्यंत मेसेज दिल्यानंतर आम्ही SB
चला सगळे, चला चला, आपण आज हटणार नाही आहोत. चला
तरच ते तुम्हाला आम्ही मेसेज देऊ.
चला सर.
असं होणार नाही की आम्हाला मेसेज दिला आणि टोके दाखवतो. त्याच्यासाठी पण ते शक्य नाही. तो मेसेज इथं उपस्थित करून काय उपयोग आहे? आता ते ताई म्हणतात निवडणुकीत आश्वासन कशाला द्यायचं?
कोण त्यांच्या पाठीमागे तुमच्यासाठी.
आता निवडणुकीत कोणी आश्वासन काय द्यायचं याच्यावर पोलिसाचं सांगतोय आहे का? तुम्ही पण सगळं शिकलेला आहात, आहे का?
सर मग आश्वासन दिलं तर त्यांनी म्हणावं बाबा आमचं चुकलंय म्हणून राजीनामा द्यावा आणि घरला जावं, कारण आम्ही दुसरा एखादा नेता त्या ठिकाणी बसू आणि त्यांच्यासोबत चर्चा करून आम्ही त्या ठिकाणी घेऊ ना आमचं काय.
आम्ही तुम्हाला आश्वासन नाही देत, जे खरं आहे ते सांगतो सर. आम्ही आश्वासन देणारे नाही, आमचं अंमलबजावणीचं काम आहे. जे शक्य तेच सांगणार, खोटं कशाला सांगू?
ते लोक चर्चा
तुम्ही म्हणणार पोलीस खोटं बोलते. आमचे वरिष्ठ म्हणले आम्ही प्रयत्न करतो, त्यांनी पाटील साहेबांना बोलून उत्तर दिलं, त्याच्या पुढे आम्ही नाही बोलू शकत ना.
पोलीस काय
तुम्ही गेला होता की नाही तिथं, आम्ही नाही बोलू शकत. पण तुम्ही आमच्या समोर जर म्हटलं आम्ही बघू, या बोलण्याला मुंबई पोलीस घाबरत नाही.
हो सर, मग काय आपल्याला त्यांना राजीनामा द्या म्हणून आपण बोलू ना त्यांना, राजीनामा द्या त्या ठिकाणी.
मी ठामपणे सांगतो, 1000 नाही 10,000 असू द्या, ही गोष्ट आम्ही घाबरत नाही.
आपण चर्चा करू मला काय म्हणायचंय,
22 वर्ष नोकरी केली, या गोष्टीला घाबरत नाही. ते बोलायचं ना आमच्या समोर.